आणि आता घडीची एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे 14 डिसेंबरला कॅबिनेट विस्तार करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. नागपूर अधिवेशनाआधीच मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी आता हालचाली होत असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत भाजप पक्षश्रेष्ठींकडे अंतिम मंजुरीसाठी प्रयत्न करतायत. फडणवीस लवकरच दिल्लीत या संदर्भात पक्षश्रेष्ठींची भेट घेण्याची शक्यता आहे. सागर कुलकर्णी याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. सागर, मंत्रिमंडळ विस्तार अखेर होण्याची शक्यता आहे. 14 डिसेंबरला हा विस्तार होऊ शकतो. आतापर्यंत विस्तार रखडण्याची कारणं अनेक सांगितली जात होती. त्यातलं प्रमुख कारण म्हणजे सत्ता वाटप नीट झालेलं नाहीये. सत्ता वाटप मार्गी लागलंय का आणि नेमक्या काय अपडेट्स आहेत या संदर्भात?
येत्या 14 डिसेंबरला साधारणतः कॅबिनेट विस्तार होईल असा एक अंदाज वर्तवला जातोय. त्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू आहेत. मित्रपक्षाबरोबरच्या कॅबिनेटचा कोटा किती असावा हा अंतिम झालेला आहे. खाते वाटपाबाबत मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये काही अंतर्गत थोडेसे अद्यापही मतभेद आहेत. देवेंद्र फडणवीस हे आज किंवा उद्या दिल्लीला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या भेटीच्या दरम्यान खाते वाटपाबाबत सुद्धा अंतिम तोडगा काढणं, तसंच 14 डिसेंबरला जर विस्तार करायचा आहे तर तसंच दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींकडनं ग्रीन सिग्नल घेणं हे दोन्ही कामासाठी जातील असं म्हटलं जातं. आणि 14 डिसेंबरला साधारणतः विस्तार करावा अशी एक तिन्ही नेत्यांची आहे. दिल्लीकडनं पक्षश्रेष्ठींकडनं हिरवा कंदील आल्यास 14 डिसेंबरला विस्तार होईल हे निश्चित दिसून येतं.
धन्यवाद सागर दिलेल्या अपडेट्सबद्दल. हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनात विरोधकांच्या माऱ्याला तोंड देण्यासाठी सर्व मंत्रिमंडळाचं तिथे असणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं हालचाली सुरू झालेल्या आहेत. सत्ता वाटप मार्गी लागलंय असंही बोललं जातंय आणि आता त्यासाठी देवेंद्र फडणवीस हे उद्याच दिल्लीला जाण्याची शक्यता आहे.